नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सोने चांदीच्या दरामध्ये सातत्याने चढ उतार पाहायला मिळते. मात्र होळीनंतर सोन्याच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या एका आठवड्यामध्ये सोन्याच्या किमतीत 1000 रुपयांची वाढ झाली आहे. भारतामध्ये सोन्याकडे केवळ दागिने म्हणूनच पाहिले जात नाही, तर एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून देखील पाहिले जाते. खास करून सण आणि लग्नसराईच्या काळात सोन्याच्या किमतीवर सर्वांचे लक्ष लागलेले असते. देशभरात 24 कॅरेट सोन्याच्या किमतीत 1090 रुपयांची वाढ झाली आहे. तसेच 22 कॅरेट सोन्याच्या किमतीत 1000 रुपयांची वाढ झाली आहे. सध्या देशातील सर्व शहरांमध्ये प्रति 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत सुमारे 89,000 रुपयांच्या पुढे आहे. जर आपण दागिने खरेदी दरांबद्दल बोललो तर 22 कॅरेट सोन्याची किंमत 82,000 रुपये अशी आहे. चांदीच्या किमती देखील वाढल्या आहेत. 1 किलो चांदीची किंमत 1,03,100 रुपये अशी आहे. देशातील मोठ्या शहरांमध्ये 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचा दर काय आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरांमधील आजचे सोन्याचे दर काय आहेत ते बघूया. मुंबई आज 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आहे. 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,220 असा आहे. ठाणे 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आणि 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,220 असा आहे. पुणे 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आणि 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,220 असा आहे. नागपूर 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आणि 22 कॅरेट सोन्याचा दर 8,220 रुपये. नाशिक 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आणि 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,220 असा आहे. जळगाव 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आणि 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,220 असा आहे. छत्रपती संभाजीनगर 24 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,967 आणि 22 कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम 8,220 असा आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतः सोन्याचे ताजे दर देखील सहजपणे शोधू शकता. यासाठी तुम्हाला फक्त एक मिस कॉल करण्याची गरज आहे.
त्यासाठी तुम्हाला जो मोबाईल नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक मिस कॉल द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 22 कॅरेट सोन्याचे आणि 18 कॅरेट सोन्याचे दर सहजपणे जाणून घेऊ शकता. तुम्ही ब्लँक कॉल करताच तुम्हाला सोन्याच्या दराबाबत माहिती असलेला एक SMS त्या ठिकाणी पाठवला जाईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.